आता बघा, जे काळं वाटण बनवायचे त्यासाठी मी खोबऱ्याची वाटी घेतली, लसूण घेतलाय, अद्रक घेतले, एक चमच्याभर तीळ घेतले आणि थोडंसं वाटण आहे म्हणून मी तीनच मिरच्या घेतल्या आहे. इथे थोडंसं कढीपत्ता आणि जराशी कोथिंबीर मी भाजायला घेतली. आणि हे कांदे मी असे बघा तुम्हाला दाखवले, मी जाळीवर कांदे का भाजून घेतलेत, असे चार भाग करून भाजून घेतलेत चांगले, आतपर्यंत व्यवस्थित बारीक गॅसवर भाजले चांगले. तर आता इथे तेल टाकते पहिलं. हे वाटण मी तुम्हाला कधीच दाखवलं नाही आहे. ओलं सुकं दोन्ही एकत्र घेऊ शकता थोडं थोडं, पण मी फक्त सुकंच खोबरं घेतलं आता. खोबरं काळं नाही करायचं, खोबरं लालसर झालं पाहिजे थोडंसं लाल असं, काळं नाही करायचं. कांदा काळा आहे, खोबरं नाही काळं करायचं. हे बघा असं लालसर झालंय, काळं नाही झालं, लालसर झालंय. आता इथे मी चमच्याभर धने टाकलेत बघा, हे धने इथे घ्यायला विसरलेली, हे धने आणि हे सगळं मी आता एकत्र टाकणार आहे. फटाफट हलवून लगेच काढून घेणार आहे. मिरची तोडून टाका ताईंनो, कधी कधी तेलातून मिरची उडती, माझ्या अंगावर खूप वेळा उडालेली आहे, ते दाखवायचे म्हणून ठेवलेली. तीळ उडतात, गॅस बारीक करायचा आहे. आता इथे मी हळद वगैरे काही घातली नाही आज, हे काळं वाटण आहे, आता हळद नाही घातली मी. हे बघा असं परतलंय, असंच पाहिजे, याच्यापेक्षा जास्त काळा कलर नाही आला पाहिजे. हे काढून घेते. यातच कांदे पण टाकले तरी चालतंय, पण का खोबरं आणि कांदा बारीक व्हायला थोडा प्रॉब्लेम करतं. कांदा असा चिकट होतो आणि खोबरं मग पटकन बारीक नाही होत त्यात, त्यापेक्षा कांदा वेगळं पडतं आणि खोबरं वेगळं पडतं ताईंनो. अशी चुरगळून घ्यायची जरा, असे चुरगळून घेतले तर पटकन यामध्ये परतून जातात तेलामध्ये. बघा एकदम थोडंसं तेल होतं त्यातच हा कांदा भाजून घेतलाय. आता हा काढून घेते. तुम्हाला पहिले पण बोलली एकत्र पण करू शकतो, पण नको. आता मला हे बघा शेवग्याच्या शेंगा मी कापून धुवून ठेवल्या, त्या बनवायच्या, पण ताईंना गॅस थंड झाला पाहिजे, आता नाही, त्या गेल्यानंतर मी बनवणार आहे त्या. त्यांना पहिलं चहा देते आणि हे वाटण थंड होतं, हे वाटून पण घेते. मीठ नाही घातले आज मी, कुठे परतायला मीठ नाही घातले, कारण थोडंसं आहे, जेव्हा जा जास्त असतं टिकण्यासाठी मीठ घालते, आता नाही घातले. तर चला पहिलं त्यांना चहा देते आणि मी कपडे सुकायला टाकून येते. ही भाजी नंतर बनवून दाखवते. मिसळ झाले आज खूप भांड्याचा गोंधळ पडलेला बघा, तेलाची किटली वगैरे पण होती आणि आज एवढा पसारा पण होता त्यांना घासायला, खूप गोंधळ पडलेला. तर किचन वगैरे सगळं झालेत, आवरले. आता मी घेते भाजी बनवायला. तर आता टोप गरम व्हायला ठेवलाय मी, एकदम थोडंसं तेल घातलं इथे, थोडंसं जिरं, अर्धा चमचा जिरं, लसूण आणि कढीपत्ता.
तेलामध्ये अर्धा चमचा हळद आणि कोथिंबीर. आणि कापून ठेवलेत मी शेवग्याच्या शेंगा. एक चमचाभर मीठ, नुसत्या पाण्यात शिजवल्यापेक्षा अशा तुम्ही फोडणी देऊन शेंगा शिजवून बघा, नंतर भाजी टाका. याने जरा थोडी वेगळी चव येते. थंडच पाणी टाकले मी. आता हे शेंगा मी इकडच्या गॅसवर ठेवल्या, थोडासा बारीक केला गॅस. आणि आता इथे मला हा मसाला परतायचा आहे जो मी वाटून ठेवलाय बघा. कांदा मी वेगळाच वाटलाय आणि हे सगळं जे खोबरं, तीळ, धने, अद्रक, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता सगळे एकत्र वाटले. यात तुम्ही खडे मसाले पण टाकू शकतात, पण मी आपला जो घरचा मसाला आहे, काळा मसाला केलेला, तो टाकणार आहे, म्हणून मी खडे मसाले घातले नाही. त्यात सगळे मसाले आहे आपले. तर हा थोडासा मला परतून घ्यायचा आहे. हा मसाला सगळा मला आत्ताच नाही वापरायचा आहे, म्हणून मी परतून ठेवते. आणि जर थोडासाच बनवला आणि लगेच वापरणार असेल तर मग काही गरम करायची गरज नाही, फोडणी घाला डायरेक्ट. थोडीशी हळद घातली इथे. मी कांदे खूप काळे पण घेत नाही, थोडंसं काढून टाकायचं त्याचं. खूप काळा काळा मसाला चांगला दिसत नाही. हा परतून घेते चांगला, थोडंसं बाजूला काढून ठेवते आणि बाकीचं मला भाजीला घेते. तोपर्यंत शेंगा पण शिजता इकडे.
हे बघा, मसाला असा परतून झाला. आता काढून घेते डब्यामध्ये, कारण इतका नाही लागणार आहे. मी आज मीठ नाही घातलंय परतायला, का आता हा आत्ता आणि नंतर एकदा होईल आणि संपून जाईल. जास्त नाही दिवस ठेवणार आहे म्हणून मीठ काय घातलं नाही मी. जास्त दिवस ठेवायचा असेल तर मीठ घालू शकता. हे बघा, हा आपला मागच्या वर्षीचाच अजून एवढा मसाला राहिलेला आहे. जो कांदा खोबऱ्याचा मसाला, आपला वाळलेला कांदा, खोबरं, गरम मसाले सगळं घातलेला हा मसाला अजून एवढा राहिला आहे. अर्धी बरणीत बघा अजून, म्हणून मी बनवला नाही ह्या वर्षी. मला कांदा वाळवून दिलेला सासूबाईंनी, पण मी नाही बनवला. म्हटलं हा संपू देत. अर्धी बरणी संपलीत आणि अजून अर्धी आहेत, मग कशाला करायचं बघा. अजून बरोबर अर्धी बरणी आहे आणि खूप छान भाजी होती. आणि मागच्या वर्षी मी बनवलेला आहे बघा, रेसिपी पण दिलेली ह्या मसाल्याची. वर्षभर टिकणारा मसाला असं टाकलेला आहे बघा ताईंनो, जर बघायचं असेल तर तुम्ही बघू शकतात. हा आपला सुकलेला कांदा, खोबरं वगैरे आपलं सगळे गरम मसाले, धनं, लाल मिरची सगळं घालून बनवलेला मसाला आहे हा. कोणाला रेसिपी पाहिजे असली ताईंनो तर मागच्या वर्षी टाकलेला आहे बघा, एक वर्षापूर्वी व्हिडिओ टाकलेला मी. तर हा मी आता भाजीला टाकणार म्हणून काढली बरणी. काचेच्या बरण्यांमध्ये मसाले घातले तर खूप छान राहतात. तर आता इकडे बारीक गॅसवर शेंगा पण शिजल्या, शेंगा शिजल्यात आणि थोड्याशा फोडणी देऊपर्यंत होऊ देते, कारण भाजीमध्ये पण शिजेल म्हणून. आता इथे तेल टाकते. आज खूप उशीर झाला मला कामं करायला, थोडंसं जास्त तेल घातलंय. आता मी फोडणी सगळी घातलेली आहे इकडे, जिरं वगैरे सगळं फोडणीला घातलेलं आहे. इथे फक्त बघा एक तेजपान असं धुवून घेतलं आणि दोन तुकडे केले. कढीपत्ता, कोथिंबीर सगळं मी तिकडे फोडणीला घातलंय. आता इथे फक्त एवढंच, जिरं वगैरे काही टाकणार नाही आहे. हा आपला कोल्हापुरी मसाला जो आता करून घेतलाय मी, तुम्हाला दाखवलं मी तीन किलो मसाला बनवून घेतलाय. मला जे जे पाहिजे होतं साहित्य टाकून सगळं बनवून घेतलंय. तर हा दीड चमचा मी घातलाय, कारण यश खाणार नाही ही भाजी. आणि बघा अर्धा चमचा मी काश्मीरी पावडर, धना आणि जिरा पावडर एकत्र झाली ती पण अर्धा चमचा घातली. आता तिकडे मी हळद घातली शेंगा शिजायला, किंचित हळद घालते. गॅस बारीक ठेवलेला आहे, नाही तर जळून जाणार. आणि हे एक पूर्ण चमचा भरून हे कांदा खोबऱ्याचा आपला जो मसाला आहे तो, यात सगळे गरम मसाले आहेत म्हणून एक चमचा भरून घेतलाय. थोडंसं तेलामध्ये जरासं पाणी टाकते.
आणि हे जे वाटण करून ठेवलं आहे यातलं थोडंसं वाटण. शेंगामध्ये डाळ पण शिजू शिजून टाकू शकतो आपण, चण्याची डाळ पण नको मला, फक्त शेंगाच पाहिजे होत्या. असा छान सुगंध येतो या सगळ्या मसाल्यांचा. जे डंकेवर कुटायला जातो बघा तेव्हा तिथे एकदम सुंदर असा छान सुगंध येतो, तसा सेम आता ह्या मसाल्यांचा आलाय मला. सगळे एकत्र झाले तर हे अगदी एक मिनिटभर असं परतून घेते बारीक गॅसवर. बघा वाटण परतलंय, आता चांगलं तेल सुटलंय साईडने. आता मी फक्त शेंगा शिजायला एक चमचाभर मीठ घातलंय, बाकी ते कुठेही मीठ नाही घातलेलं आहे. पुन्हा मी छोटासा चमचाभर मीठ घातलंय. आणि फोडणी दिलेल्या शेंगा शिजवल्यात बघा. या खूप याचं असं हे सूप प्यायला खूप भारी लागतं प्यायला बघा, आणि पौष्टिक पण आहे. मिक्सरचं भांडं धुवून आणि हे पाणी, शेंगा शिजलेलं जे पाणी आणि थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून घेतलंय. अजून थोडंसं पाणी लागणार आहे, घट्ट वाटतंय. आमटी जरा थोडीशी पातळ पाहिजे. हे गरम पाणी करून ठेवलेलं आहे. आणि बघा असं अर्धा ग्लासभर पाणी मी घालते आणि गॅस फास्ट केलाय. आता घट्ट पातळ इकडे समजा कलर बघा, एवढा सुंदर कलर दिसतोय छान एकदम. शेंगा अशा शिजवून घेतल्या ना तर त्याची एक वेगळी चव. आणि ते शेंगा शिजलेलं पाणी जर मुलांना वगैरे दिलं, मी तर दिदी घरी असली देते, डोळ्यांसाठी चांगलं असतं म्हणून मी स्वतः पण घेते कधी, पण आज नाही घेतला तर डायरेक्ट जेवणार. हे बघा अशी झालीच आपली शेवग्याच्या शेंगाची आमटी. आता एक चांगली दणदणीत उकळी येऊ देते. त्यांना मला एक सांगायचं होतं बघा, आता जो आपल्याकडे हा मसाला आहे, हा मसाला नसेल तर एव्हरेस्टचा चिकन मसाला, मटन मसाला, गरम मसाला कुठलाही तुम्ही टाकू शकतात. हा मी नाही टाकलाय, आता आपला घरचा आहे म्हणून मी नाही टाकलाय, पण कुठल्या कुठल्या काळ्या भाज्यांमध्ये मी टाकते हा मसाला. जर तो नसेल तर ऑप्शन म्हणून आहे एव्हरेस्टचा कुठलाही छोले मसाला वगैरे कोणताही छान असतोय, तो टाकू शकतो. हे बघा चांगली उकळी आली. झालेत आता आपलं जेवण. हे बघा ही शेवग्याची आमटी आत्ता दाखवली ती, गॅस बंद केलाय मी, छान उकळी आली आणि गॅस बंद केलाय. मस्त कलर दिसतोय आणि सुगंध पण एकदम छान येतोय. भाकर, चपाती, इकडे कोबीची भाजी, ही कोबीची भाजी, साहेबांना साबुदाणे आणि इकडे गरम गरम भात आहे, कुकरमध्ये भात. तर असं आहे आता आजचं जेवण.
तर ताईनो आज खूप वेळ गेला माझा, या सगळ्या कामांना भरपूर वेळ गेला. आता झालंय, साहेब आले आता, त्यांना दिले साबुदाणा तिकडं. चला आता मी पण जेवायला घेते, नंतर भांडी वगैरे एवढं भांडीत लावायला, ती भांडी वगैरे लावेल नंतर. तर चला आता या व्हिडिओला इथंच थांबवते ताईनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.